वाहनांना high security registration number plate बसवणं बंधनकारक झालंय. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक करण्यात आलंय. प्रादेशिक परिवहन कार्यालयाने म्हणजेच आर टी ओने या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. वाहनांची सुरक्षा वाढवणं आणि वाहन चोरीच्या घटना रोखण्याच्या उद्देशाने सरकारने H S R P number plate बसवणं सक्तीचं केलंय. वाहनाला H S R P number plate नसेल तर वाहन चालकांना दंड भरावा लागू शकतो. मात्र तुम्हाला माहिती आहे का की एक एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत किती वाहनांना ही नंबर प्लेट बसवावी लागणार आहे? त्याचबरोबर आतापर्यंत किती वाहनांनी ही नंबर प्लेट बसवली आहे? ही नंबर प्लेट बसवताना कोणत्या अडचणी येतात हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. पुण्यात वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी पाटी बसवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. मात्र ऑनलाईन नोंदणीत सतत येणाऱ्या अडचणींमुळे ही पाटी बसवणाऱ्या वाहनांची संख्या एकूण वाहन संख्येच्या तुलनेत कमीच आहे. पुण्यात पाटी बसवण्यासाठी कंपनीने तब्बल एकोणसत्तर केंद्र सुरू केली आहेत. पाच मार्चपासून ऑनलाईन नोंदणीत व केंद्रावरील कामकाजात अडचणी येत असल्याचं वाहनधारकांचं म्हणणं आहे. या संदर्भात दाद मागण्यासाठी हेल्पलाईनवर संपर्क साधल्यावर व्यस्त लागतोय. काही सेकंदानंतर तर फोनच बंद होतोय. याचा परिणाम हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्यावर होतोय. आरटीओने दिलेल्या माहितीनुसार पुण्यातील केवळ बत्तीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी वाहनांना ही नंबर प्लेट बसवली आहे, तर एकोणसाठ हजार दोनशे पंचेचाळीस वाहने आरक्षित झाली आहेत. वाहनधारकांना कोणतीही पूर्वकल्पना न देता काही केंद्र चालक आणि सिक्युरिटी नंबर प्लेटचे केंद्र बंद करतायत. संपर्कासाठी दिलेल्या क्रमांकावर फोन केल्यावर योग्य ती उत्तरे दिली जात नाहीत. पुण्यात वाहनधारकांचं घर व केंद्रांमध्ये जास्त अंतर आहे. शिवाय प्लेट बसवण्यासाठी लागणारा वेळ चारचाकी घेऊन जाणं यात दिवस जातोय. त्यामुळे काही वाहन चालक पाटीसाठी होम डिलिव्हरीचा पर्याय निवडतात. यासाठी त्यांना केवळ दीडशे रुपये वेगळे शुल्क द्यावे लागतात. त्यामुळे दुचाकी व ट्रॅक्टर वाहनांना एकूण सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये मोजावे लागतात, तर चार चाकी वाहनांना अकराशे चौऱ्याहत्तर रुपये मोजावे लागतात. घरी येऊन प्लेट बसवणाऱ्या व्यक्तीस रायडर म्हणतात. त्यांना संबंधित कंपनीकडून काम जास्त आणि मोबदला कमी दिला जातोय अशी चर्चा होती. मात्र दोन ते तीन दिवसात अनेक रायडरने धूम ठोकली. याचा फटका या वाहनधारकांना बसतोय. या सगळ्या प्रकरणामुळे संबंधित कंपनीने चोवीस तास देणारी हेल्पलाईन सुरू केली आहे. वाहनाला ही नंबर प्लेट बसवण्यासाठी काही अडचण येत असेल तर त्यासाठी मोबाईल नंबर देखील दिलाय. मात्र त्यावर संपर्क केला तरीही आवश्यक तो प्रतिसाद मिळत नाही. रेकॉर्डिंग कॉल ग्राहकाला ऐकवला जातोय. वारंवार फोन करून सुद्धा संपर्क होत नाही ना मदत मिळतीये. त्यामुळे वाहनधारकांना आणखीनच अडचणी येत आहेत. त्यामुळे वाहनाला ही नंबर प्लेट बसवण्यासाठी अक्षरशः फरफट होतीये.
Pune व राज्यातील अकरा शहरातील वाहनांना पाटी बसवण्याचा ठेका रोसमर्ट कंपनीने दिलाय. मात्र या कंपनीच्या कारभाराचा फटका पुणेकरांना बसतोय. गेल्या काही दिवसात ऑनलाईन नोंदणीत अडचणी येत असल्याची बाब समोर आली आहे. कधी केंद्र बंद असतं तर कधी घरी येऊन पाटी बसवणाऱ्या रायडरने कमी पगाराचे कारण सांगून धूम ठोकली. अशी परिस्थिती असताना एक एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत असणाऱ्या आधीच्या सव्वीस लाख तेहतीस हजार वाहनांना ही नंबर प्लेट बसवणं बंधनकारक आहे. यामध्ये आतापर्यंत तेरा लाख एक्क्याऐंशी हजार वाहनधारकांनी नोंदणी केली आहे आणि बत्तीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी वाहनांना ही नंबर प्लेट बसवली गेली आहे. ही अशी दिरंगाईची परिस्थिती असताना उरलेल्या ग्राहकांना तीस एप्रिलपर्यंत हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवली जाणार का असा प्रश्न निर्माण होतोय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.